हाय गाईज, मी माधुरी. माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतो आहे जेवणाची लज्जत वाढवणारी गावरान टोमॅटोची चटणी. त्यासाठी आपल्याला लागणार आहे, बघा मी 5 ते 6 टोमॅटो घेतलेले आहे लाल, आणि कढीपत्ता, त्यात लसूण, हिरवी मिरची, अद्रक मी बिलकुल थोडंसं घेतलेलं आहे, कोथिंबीर, लसूण मी जास्ती घेतलेलं आहे, लसणाच्या पाकळ्या 10 ते 12 घेतलेल्या आहे. आता टोमॅटो आपण 2 ते 3 त्याच्या काप करून आपण मिक्सरमध्ये घालतो आहे आणि त्यावर कढीपत्ता, लसण पाकळ्या 12 ते 13 मी जास्ती लसण घेतलेलं आहे, लसणाच्या पाकळ्या आणि मिरच्या मी 6 ते 7 तिखट मिरच्या घेतलेल्या आहे आणि अद्रक थोडंसं आपण तुकडा थोडाच घेतलेला आहे, जिरं मी भरपूर टाकून घेतलेलं आहे आणि त्यात आपण कोथिंबीर घालतोय. आणि आता हे मिक्सरमधनं आपण थोडं दरदरीतच बारीक करून घेणार आहोत, एकदम त्याची बारीक पेस्ट करायची नाही आहे. बघा अशा प्रकारे मी ते बारीक करून घेतलेलं आहे. आता मी इकडे कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. त्यात आता मी मोहरी आणि आपण हिंग घालून घेतोय. आणि त्यावर हे मिक्सरमधून बारीक केलेलं बॅटर आपण घालून घेतो आहे. बघा हे टोमॅटोचं बॅटर आपण पहिले घालून घेतलं तेलात, कारण त्यात पहिले तिखट आणि हळद टाकलं ना की लागलीच जळायला होतं, म्हणून आपण वरून तिखट आणि हळद घालून घेतलेली आहे त्यावर. आणि त्यात आता जाईल आपलं मीठ चवीप्रमाणे. आता हे छान आपल्याला सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि यात थोडंसं आपण गूळ टाकून घेतो आहे. गुळाची पावडर टाकलेली आहे मी, कारण टमाटर कसे थोडे आंबट असतात तर थोडंसं गूळ टाकते आहे तो आंबटपणा कमी करायसाठी. आणि आता हे आपल्याला छान हलवून घ्यायचं आहे. आणि असं कसं गरम असतं ना तर ते वर उडतात पूर्ण टमाटरचे हे, त्यामुळे मी लीड घालून ते थोडा मोठा गॅस करून 7 ते 8 मिनटं ठेवलेलं आहे. बघा आता अशा प्रकारे तेल वर आलेलं आहे चटणीला.
आपल्याला कन्सिस्टन्सी एकदमच घट्ट पाहिजे चटणीची. आपण आता मधामधात थोडंसं हलवून घेणार आहोत. आता अजून मी थोडं लीड लावून ठेवते आहे आणि थोडा गॅस मी मोठाच करते आहे. बघा, आता सेकंड टाईम आपलं बघा किती कन्सिस्टन्सी आपली घट्ट होत आलेली आहे चटणीची. तर ही चटणी ना आपली पराठ्यांसोबत छान जाते. आपण भातासोबतही खाऊ शकतो, आपण चपाती भाकरीसोबतही खाऊ शकतो आणि चटणी पिकनिकला न्यायला तर एकदमच मस्त आहे, कारण की हे 1-2 दिवस याला काहीही होत नाही. आपण पराठ्यांसोबत, दशम्यांसोबत खूप छान लागते ही चटणी. तुम्ही नक्की करून बघा. ट्रॅव्हलिंगला ही न्यायला तर खूपच छान आहे. आणि मी ही फ्रीजमध्ये 10 ते 15 दिवस काचेच्या भरणीत भरून ठेवते. कधी पण आपल्याला दशम्या केल्या, पराठे केले की पटकन ही चटणी फ्रीजमधून काढली की खूपच टेस्टी लागते ही चटणी. तुम्ही नक्की करून बघा. बघा, त्याला सतत ढवळत राहायचं आहे. याला आपल्याला एकदमच घट्ट करायची आहे ही चटणी. बघा, बघेस तर आता बघा ही चटणी चांगलीच घट्ट होत आलेली आहे. बघा, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. बघा, अशाच नवनवीन रेसिपीज बघायला मला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपली बघा कन्सिस्टन्सी याच्याहीपेक्षा आपल्याला घट्ट पाहिजे आहे. अशा प्रकारे आपल्याला चटणी, म्हणजे ही चटणी ना 10 ते 15 दिवस फ्रीजमध्ये छान राहते. तुम्ही नक्की करून बघा आणि जेवणाची पण लज्जत ही चटणी वाढवते. करून बघा, मला सांगा कशी झाली कमेंट्समध्ये ती.